आम्ही पातोळ्या करता चेडू आणि बापूई दोघां मेळून आज नागपंचमी पातोळ्या करतात दोघांक पळया आणि <laughs> लाईक बी आज मंगळार तारीख अठ्ठावीस श्रावण महिन्यातला पहिलो सोमार काल येऊन गेलो कळ ना आणि श्रावण महिन्यातला पहिलो सण तर नागपंचमी आज आम्ही साजरं करतात काय ना आमच्या घरात आज आमच्या चेडवान धुएन काय काय केलं ते के तुम्हाला सांगता भाकरी केल्या तांदळाची मस्त पैकी भात केला त्याच्याबरोबर तायकाळ्याची भाजी केल्या पंचमीचा जो दिवस तो आम्ही स्पेशल बनवतात आणि त्याच्यात आम्ही पातळ करतात आणि हा करता। पातळ इतकं सुंदर झाल्यात जबरदस्त तुम्ही खाऊक घ्यात सगळ्या हा तुमची वाट पळता ही माझी दोघ आजू कसं हसता किती करतलो मला तर उलोव चा तुमच्या उलो बरोबर शेअर कर पाचा।